नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज व्हिडिओमध्ये ह्या बघणार आहोत, मामाच्या गावाला आलो आहे म्हटल्यानंतर आमरस हे झालंच पाहिजे. तर इथं आपण आज तयार करणार आहोत आमरस थाली. यामध्ये आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त असं कुलचे, कुलचे ते सुद्धा आलू कुलचे. तर त्यासाठी इथं घातले आहेत बटाटे शिजत, आलू म्हणजे बटाटे, बटाटे घालून मस्त असे मऊसत कुलचे तयार करणार आहोत. तर इथं बटाटे शिजत घातले, तीन शिट्ट्या झाले की हा बटाटा छान शिजला जातो आणि त्याचबरोबर आपण तयार करणार आहोत छोले, मस्त असे झणझणीत. सकाळी असे छोले घातले होते भिजत आणि हे आमरस तयार करणार आहोत अगदी गावरान पद्धतीने. तर माझ्या वडिलांना गाठीचे आणि गुळाचा असं आमरस आवडतं, गावाकडे ज्या पद्धतीने बनतं ना तसंच. तर ते म्हणतात मला मिक्सरमधलं आमरस अजिबात आवडत नाही, म्हणून अगदी गावरान पद्धतीने हे आमरस तयार करणार आहोत. तर हे आमरस माझ्या आत्तीनं तयार केलं आहे. तर पहिल्यांदा आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण की आता थोडंसं केमिकल वगैरे घालून पिकवला जातो, पण आंबा हा छान गोड होता आणि आतून छान असा पिकला होता. तर चला आता आपण मसाला तयार करून घेऊया छोलेचा. तर दोन चमचे तीळ, एक चमचे जिरे, दोन दालचिनी, एक चक्री फूल आणि हे सर्व माल मसाले चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि त्याच थोडंसं मसाला भाजला की त्यामध्ये घालायचे तीन मीडियम साईजचे कांदे. कांदे असे पातळ चिरून घेतले आहेत. तर आपण आता तयार करत आहोत छोलेचा मसाला. तर अशा पद्धतीने मसाला तयार केला की छोले एकदम हाताची बोटे चाटून खाईल ना इतका छान टेस्टी तयार होतो. तर हा एक कढीपत्ता, ताजा कढीपत्ता घातला आहे, तो सुद्धा आता परतून घ्यायचा. इथे मसाला मी भाजून घेत आहे. इथे तर इथं माझी आत्ती मस्त असं गावरान पद्धतीचा आमरस तयार करत आहे. तर इथं बघा थोडासा कांदा परतला की त्यामध्ये घालायचा आपण आता टमाटर. टमाटर घेतले दोन मीडियम साईजचे कट करून. लसूण आहे, लसूणसुद्धा छान असा परतून घ्यायचा. लसणाचा इथं थोडा जास्त वापर केला आहे. कुठलाही विशेष मेनू करायचा झाल्यानंतर लसूण थोडासा जास्त वापरायचा, म्हणजे ती भाजी किंवा आमटी छान लागते. जेव्हा आपण नॉनव्हेजमध्ये लसूण घालतो ना तर असं झणझणीत असं ते मटण तयार होतं. तर इथं बघा या हाताच्या साहाय्याने असे आमचे आत्ती लागले पिळून घ्यायला. अगदी गावरान गावठी ज्या गा-, खेडेगावामध्ये ज्या पद्धतीने आमरस तयार केलं जातं गाठीचं असं गूळ घालून, ते आमरस खूप छान टेस्टी असतं. तर पहिल्यापासून हे आमरस असंच केलं जातं, फक्त आता जरा वेगळी पद्धत आहे आमरस तयार करायची. मिक्सरमध्ये घालून दूध घालून असं केलं जातं. आता जरा थोडंसं मॉडर्न पद्धतीनं. तर हा मसाला थोडासा थंड झाला आहे आणि थंड झालेला मसाला आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतला आहे. आणि ही ग्रेव्ही छान स्मूदी व्हावी आणि छान टेस्ट यावी त्यासाठी घातले आहे काजू. तर काजू तुम्ही भाजताना घातलं तरीसुद्धा चालतं. तर आता आपण मिक्सरमध्ये हे पेस्ट करून घेतले, प्युरी करून घेतली आहे. ह्यामध्ये प्युरी करताना थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे प्युरी छान अशी बारीक होते. तर कुकर थोडा चांगला तापला की त्यामध्ये घालायचं तेल. तेल थोडंसं जास्त घातलं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जी प्युरी करून घेतली होती आपण त्या मसाल्याची छोल्याची, तो मसाला चांगला तेल सुटोस्तर भाजून घ्यायचा. म्हणजे ह्यातलं टमाटर वगैरे चांगलं भाजलं जातं, कारण की अगोदरच आपण हा सर्व मसाला चांगला भाजलाच आहे.
तर हे बघा छान असं तेलामध्ये हे भाजून घ्यायचं. छोले करायची खूप वेगळी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने छोले तयार केला तर तुम्ही हॉटेलचे किंवा रेस्टॉरंटचे छोले नक्कीच विसराल. तर अगदी सोपी पद्धत आहे. sonali kitchenमध्ये सगळेच पदार्थ साधे सिंपल असतात आणि चवीला सुद्धा छान असतात. तर गॅसची फ्लेम जरा थोडीशी मोठी असल्यामुळे मसाला थोडासा चांगला चुटचुट उडायला लागला होता. तर थोडे नंतर बारीक करून हा मसाला छान भाजला आहे. तर इथं मस्त असा हा मसाला भाजताना घरभर असा वास सुटला होता. तर भाव मला भावाला माहीत नव्हतं की हे छोले तयार होत आहे. तो म्हणला मटण तयार व्हायला लागले काय घरामध्ये. तर आमरस थाली तयार व्हायला तर ह्यामध्ये घातले दोन हिरव्या मिरच्या कट करून, त्यामध्ये सुद्धा त्यामुळे सुद्धा छान फ्लेवर होतो ह्या छोलेला. हळद घालायची, धना पावडर आहे आणि ही रंग येण्यासाठी लाल काश्मीर मिरची पावडरीचा वापर केला आहे इथं मी, त्यामुळे छोलेला छान असा कलर येतो. आणि तिखट तिखटासाठी मी घरगुती लाल तिखट आहे ना त्याचा वापर केला आहे. त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता. जेवढं तिखट आवडतं तेवढं तुम्ही जास्त घालू शकता, कमी आवडत असेल तर कमीसुद्धा घालू शकता. तर धना पावडर घातली आहे. तर इथं बघा मस्त असं माझ्या आत्तीनं गूळ किसून घेतला आहे. गूळसुद्धा बघा पांढरा शुभ्र आहे. इथं राजकोटमध्ये इथं आपल्या महाराष्ट्रामधला असा गूळ मिळत नाही त्या पद्धतीनं. तर पांढरा गूळ होता, गूळसुद्धा किसून घेतला आहे आणि थोडासा फोडूनसुद्धा घातला आहे तिनं. आम शिखरान म्हणलं जातं त्याला. तर इथं बघा मस्त असं छोले घालून घेतला आहे. मसालासुद्धा चांगला भाजला आहे, माल मसाले भरपूर घातले आहेत. आणि थोडंसं पाच ते दहा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत तेल सुटोस तर. आणि तेल छान असं हे छोलेच्या आमटीला किंवा ह्या गिरवीला छान सुटलं आहे बघा मस्त असं. तर छोले आपण तीन तासा अगोदर किंवा सकाळी भिजत घातले तरी सुद्धा चालतो. संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी करणार असाल तर सकाळी छोले भिजत घाला, म्हणजे चांगलं फुगलं जातं, भिजलं जातं. तर हे मी सकाळी भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी हे छोले करायला घेतलं आहे. तर इथं बघा मस्त असं जेवढी पातळ घट्ट तुम्हाला जशा पद्धतीने ग्रेव्ही पाहिजे त्या ग्रेव्हीचा कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. थोडंसं इथं पातळ ठेवलं आहे, आमटी कोणती करणार नव्हतो त्यामुळं छोलेचा जरा कन्सिस्टन्सी पातळ ठेवली आहे. आणि हे बघा गूळसुद्धा पांढरा फोडून घेणार आहे. तर घट्ट मोठं गाठीचं इथं शिकरण करायची माझी आत्ती काम करत आहे. तर घालायचे आता आपण छोल्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर मस्त अशी. तर आता हे आपण झाकून घ्यायचं. आठ ते तास सात तास आपण छोले भिजवले आहेत, त्यामुळं ह्याला सहा शिट्ट्यामध्ये हे छोले चांगलं गरगर शिजलं जातं. आणि तुम्ही तीन तासा अगोदर छोले शि भिजत घातला तर आठ ते नऊ शिट्ट्या द्याव्या लागतात, मग छोले चांगलं शिजलं जातं. तर इथं आमरस तयार झाला आहे. यामध्ये विलायची, जायफळ, बडीशेप, नंतर सुंठ पावडर घालून घेतलं आहे आणि हे आपलं झालं आहे आमरस तयार. तर आपण कुलचा तयार करणार आहोत. तर कुलचा तयार करण्यासाठी मी इथं घेतला आहे गव्हाचं पीठ. विशेष म्हणजे गव्हाच्या पिठाचा कुलचा तयार करत आहे आणि हा कुलचा साधा सुद्धा नसून आलू कुलचा तयार करत आहोत. अगदी स्पेशल मेनू आहे. ह्यामध्ये घालायचं इनो, साखर घालायचं, मीठ घालायचं आणि हे आहे फ्रेश असं दही. आंबट दही शक्यतो वापरू नका, जे दुकानामध्ये फ्रेश दही मिळतं ना, ते दही वापरा, म्हणजे कुलचा छान टेस्टी लागतो आणि तयारसुद्धा छान होतो. तर ह्यामध्ये घातलं आहे दही, एक चमचा चिली फ्लेक्स ऑप्शनली आहे. तर हे आहे बटाटासुद्धा छान सोलून घेतला आहे आणि हा बटाटा हाताच्या साहाय्यानं चुरगळून घेऊ शकता किंवा खिसणीनं खिसला तरी चुर चालतो, म्हणजे हा पिठामध्ये छान असा मिक्स होतो आणि हे पीठसुद्धा छानरित्या मळलं जातं. घटसर असं हे पीठ मळून घ्यायचं, मर्दून मर्दून मळायचं. तर हे आलू कुलचा खूप छान टेस्टला लागतो. दरवेळेला आपण कुलचा मैद्याचा तयार करतो, पण ह्या वेळेला आपण तयार करणार आहोत गव्हाच्या पिठाचा. खूप पचायला हलका आणि टेस्टला सुद्धा छान. एकानं मैदा पचत नाही किंवा मैदा खायचा नसतो त्यांच्यासाठी हा कुलचा खूपच छान टेस्टी आणि बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. मीठ घातलं आहे, साखर घातली आहे, इनो घातले आहे, मीठ आणि हे दही घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाटा खिसून आणि थोडंसं पाणी वापरून आपण इथं कुलच्याचं कणिक मिळणार आहोत. तर इथं विलायची माझी आत्ती चिचून घ्यायची, वाटीमध्ये घेऊन बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर आधीमध्ये हे माझं व्हिडिओ काढायचं काम चालूच आहे. तर असा मोठा असा व्हिडिओ आहे, ह्यामध्ये आपण गाठीचं गुळाचं शिकरण, आपलं छोले छोले आणि हा कुलचा, आलू कुलचा असं हे पदार्थ तयार करत आहोत मस्त असे. तर अगदी थोडं थोडं पाणी करून हे घेऊन मर्दून घ्यायचं. कणिक घट्ट असेल अशी मळून घ्यायची. तर घट्ट असली तर मर्दायला अजिबात हायगाई करायचं नाही. हा कुलच्याला जेवढं तुम्ही घट्टसर चांगलं मर्दून घ्याल तेवढा कुलचा आपला छान फुगेल आणि मऊसर लागणार, तोंडास टाकता विघ्न विरघळणारा होणार. तर आता हा मळलेला गोळा तर एका कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि अर्धा तासासाठी हे भिजत ठेवायचा. तर इथं आपला छोलेसुद्धा छान मस्त तयार झाले आहेत आणि हे आपण हे कुकर उघडणार आहोत आणि छोलेसुद्धा छान टेस्टी झालते बरं का. अशाच पद्धतीने छोले करा, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि ही रेसिपी लगेचच सेव्ह करून ठेवा छोल्यासाठी आणि कुलच्यासाठी. तर हे बघा, मग असं पातळ असं केलं आहे. तुम्हाला घटसर पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा वापर कमी केला तरीसुद्धा चालतं. तर सहा शिट्ट्यामध्ये हे छोले छान असे शिजले आहेत, गरगरीत असे. तर हे बघा, मिरचीसुद्धा छान तळलेली दिसते. तुम्ही कस्तुरी मेथी घालू शकता. आणि विशेष म्हणजे ह्याला छोलेचा मसाला वापरला नाही, बाजारामध्ये जी पाकीट मिळते ते. तर ह्या मसाल्यानंच तुम्ही छोले मसाला तयार करा, छान टेस्टी होतो. तर आपण आता तयार करणार आहोत मस्त असा कुलचा. तर हे कुलचा करण्याचे बरेच प्रकार आहेत. तर आपण आता तयार करणार आहोत तवा कुलचा. तर पहिल्यांदा मुलांसाठी तव्यामध्येच कुलचा भाजून घेतला आणि नंतर आम्ही तवा कुलचा केला, म्हणजे तवा पलटी करून जो भाजला जातो तशा पद्धतीनं. तर पहिल्यांदा आपण चांगला पीठ भिजून दिला आहे अर्धा तास आणि भिजल्यानंतर आता आपण लाटून घेणार आहोत. त्यावर घातलं आहे छान असं काळं तीळ. तर ह्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, तर मी त्याला काळं तीळ म्हणलं आहे. कोथिंबीर घातली आहे आणि छान असं गोल लाटून द्यायचं. पातळ जास्त लाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आणि हा लाटलेला कुलचा तव्यावर घालून द्यायचा. तर मुलांसाठी मी खाली वर करून असं भाजून घेतलं आहे आंबोळीच्या तव्यामध्ये आणि नंतर आहे तो पलटी करून घेतला आहे.
तर असा मऊसूर झाला आहे. तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं तुम्ही कुलचा तयार करू शकता. दोन्ही पद्धत वापरून कुलचा केला तर तुमचा कुलचा एकदम टेस्टीच होणार, मऊ मऊच होणार. तर पहिल्यांदा माझ्या मुलांसाठी मी तव्यामध्ये चपाती ज्या पद्धतीनं भाजते त्या पद्धतीने हा कुलचा तयार करून घेतला आहे. मस्त असा तयार झाला आलू बटाटा कुलचा. तर हे मस्त असं तूप लावून घ्यायचं. तेलाचा सुद्धा वापर केला तरीसुद्धा चालतो, तर बटर असलं तरीसुद्धा लावलं तर चालतं. तर मस्त असं हे तूप लावल्यानंतर धूर उठला होता जास्त, असा तुपामुळं जास्त धूर उठला जातो. तर इथं छान असं मी भाजून घेत आहे. आणि भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर असं भाजून घ्यायचा आणि हा कुलचा तयार होत आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर जास्त करपवायचा नाही, पटपट असं पलटी करून घ्यायचा. आणि आता आपण तयार करणार आहोत तवा कुलचा. तर हा तवावर थोडंसं पाणी शिपडायचं किंवा त्या चपातीला सुद्धा पाणी लावलं तरी सुद्धा चालतं. आणि हा कुलचा तव्यावर टाकून आपण हा पलटू करून घ्यायचा तवाचा आणि खालच्या गॅसच्या वाफेवर हा भाजून घ्यायचा मस्त असा. तर तव्याला पाणी लावल्यामुळं हा कुलचा खाली पडत नाही किंवा तव्याला चांगला चिटकला जातो. आणि तो वेगळा तवा घेतला आहे मी कुलचा तयार करण्यासाठी. आणि छान असा कुलचा फुगायला लागला होता आणि कुलचासुद्धा छान भाजून घ्यायचा. खाली लक्ष द्यायचं आणि खाली करपून द्यायचं नाही जास्त, करपला की छान टेस्ट लागत नाही, कडवट अशी टेस्ट लागते. त्यावरची कोथिंबीर, वरचं तीळ आणि हा मऊशा कुलचा तोंडास टाकताच विरघळणारा, त्याच्याबरोबर छोले म्हणजे सोने पे सुहागाच असे आमचं जेवणाचं ताट तयार झालं. हे छान असं कुलचा तयार झाला आहे बघा. गॅसवर छान भाजून घ्यायचा. हॉटेलला जायची तुम्हाला आत्ता अजिबात गरज नाही, घरच्या घरी बनवा हा आलू कुलचा. झटपट असा कोणीही बनवू शकेल एवढी साधी सिंपल रेसिपी आहे ही. तर ही तुम्हाला थाली कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. तर कुलचे छान असे तयार होत होते. कोणताही पदार्थ करताना सक्सेसफुल झाला की आपल्याला करायलासुद्धा मजा येते. अगदी करताना असं वाटतं की हा पदार्थ करतच राहावा असं वाटत असतं. तर कुलच्यानंतर मी तूप लावत होते, माझी भाऊजई ही भाजून घेत होती. आमच्या दोघींचं काम असं छान चाललं होतं. तर हा कुलचा टमटमीत फुगल तसा आनंदसुद्धा गगनात मावत नव्हता आमचा. तर अगदी मला वाटलं रेग्युलर कुलच्यापेक्षा हा फुगायला फुगणार नाही, कारण की ह्यामध्ये बटाटा आहे. पण बटाटा असल्यामुळे खूप असा मऊ सुसुटीत झालता कुलचा. तर खाली तेल लावायचं आणि हा लाटलेली चपाती त्यावर टाकायची, हा कुलचा टाकायचा आणि पलटी करून छान असा भाजून घ्यायचा. तर ह्यामध्ये आपण बघितलं आहे छान गुळाचं शिकरण, छोले आणि हा छान असा कुलचा. तर तिन्ही पदार्थ कसे वाटले ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि sonali kitchen बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही बघा आपलं घाटीचं शिकरण, गुळाचं, गावरान पद्धतीचं, गावाकडचं, आणि छोले, कांदा, लिंबू, कुलचा आणि चपातीसुद्धा केलती बरं का. तर असंच आपलं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.